मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी नगर परिषदेची निवडणूक प्रचाराच्या दरम्यान उमेदवारांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपचे उमेदवार उमेश शेळके यांनी मनोगत व्यक्त करताना तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही काय विकास केला असा प्रश्न विरोधकांना केलाय. भाजपचे राहुरी शहराध्यक्ष भैयासाहेब शेळके आणि सतीश फुलसौंदर यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील ठकाजी पवार तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सचिन दिनकर म्हेत्रे आणि महिला उमेदवार प्रमिला उमेश शेळके यांची प्रचार फेरी ही सत्तावीस नोव्हेंबर रोजी प्रभागामध्ये काढण्यात आली होती. यावेळी उमेश शेळके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी त्यांनी विरोधकांवरती टीका करत तुमची सत्ता असताना तुम्ही काय विकास केला असा प्रश्न केला. राहुरी नगर परिषदेवरती भाजपची सत्ता आल्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सर्वच उमेदवार आणि नगराध्यक्ष हे राहुरी शहरात मोठ्या प्रमाणावरती विकासाची कामं करून शहराचा कायापालट करणार आहेत असं उमेश शेळके यांनी म्हटलंय. प्रचार फेरीच्या दरम्यान भाजपच्या उमेदवारांनी प्रभागामधील समस्या जाणून घेतल्या तसेच भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व समस्यांचं निरसन करण्याची ग्वाही देखील दिली आहे. यावेळी मतदारांकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. यावेळी प्रभागामधील तरुण, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक तीन मधून आम्ही मी प्रमिला उमेश शेळके, अ, सुनील ठाकाजी पवार अध्यक्षपदासाठी व सचिन भाऊ मेत्रे हे ओबीसीतून उमेदवार आहेत. तर सर्वांनी आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं व आपली सेवा करण्याची संधी द्यावी. विरोधक सांगत आहे का प्रशासक असल्यामुळं मागं काही कामं झाली नाही, तर माझं म्हणणं एकच आहे, आपले आमदार दोन हजार चोवीसपर्यंत आमदारकी होती, तर आमदारकी असतानाही तुम्ही सांगताय सत्ता नव्हती आमची तीन चार वर्ष पालिकेत, आमदार असताना सुद्धा आपल्याला निधी देता येत होता व विकास कामे करता येत होती. आपण फक्त एक कारण शोधता, बहाणे शोधू राहिले. विकास कामं कुठल्याही प्रकारच्या आपल्या कार्यकाळात झालेली नाहीत व आम्हाला जनतेने एक संधी द्यावी विकास कामे करण्याची. विकास कामे काय असतात हे आम्ही जनतेला दाखवून देऊ.
प्रभाग तीन म- तीनमध्ये आम्ही सकाळपासून प- एक अ, प्र- प्रचार रॅली केली आणि लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. आज आजपर्यंत तशी भाजपची क- कुठलीही सत्ता नसताना लोके लोक गैरसोयीचा पाढा वाचत आहेत. जर का लोकांनी आम्हाला संधी दिली आणि त्यांची सेवा करण्याची संधी दिली तर आम्ही ती- त्या संधीचं सोनं करून लोकांच्या समस्या सोडवण्यास उत्स्फूर्त अ, प्रयत्न करू आणि लोकांना कधीही व- कुठलीही आमच्यावर शंका घेण्याची अ, वेळ आणणार नाही. लोकांचा असा- असाच प्रतिसाद राहिला तर निश्चितच ते आम्हाला स- संधी देतील असा प- विश्वास वाटतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.